हॅलो मित्रांनो, आज आपण रव्याचे लाडू बनवणार आहे. ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेलं आहे आपण इथे. त्यासाठी लागणारे बदाम घेतलेले आहेत, ते आहेत शंभर ग्रॅम कापून घेतलेले आहेत. त्यानंतर काजू घेतलेले आहे शंभर ग्रॅम, ते पण कापून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारं खोबरं घेतलेलं आहे, ते आहे पाचशे ग्रॅम, बारीक किसून घेतलेलं आहे. त्यानंतर साखर घेतली आहे सव्वा किलो. त्यासाठी लागणारी दोन तोळे विलायची व बडीशेप बारीक करून घेतलेली आहे. दोन्ही दोन्ही मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लाडूसाठी दीड किलो रवा घेतलेला आहे, तो पण भाजून घेतला आहे, लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर लाडूसाठी लागणारी चासणी तयार केलेली आहे. त्यामध्ये एक लिटर पाणी, सव्वा किलो साखर मिक्स करून चासणी क बनवून घेतलेली आहे. लाडूसाठी चास चासणी तयार केलेली, त्यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहे, ते पण अर्धा लिटर घालणार आहोत. आता आपण बारीक केलेले बदाम चासणीमध्ये टाकणार आहोत. त्यानंतर काजू पण टाकणार आहोत. त्यानंतर बारीक केलेली बडीशेप आणि विलायची घालणार आहोत. त्यानंतर बारीक केलेले खोबरे टाकणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हळूहळू करून सर्व रवा त्यामध्ये घालणार आहोत. आता हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर दहा मिनटं गार होऊ देऊ, मग नंतर त्याचे लाडू बांधू. हे बघा, लाडू बांधून झाले आहे आणि खूप मस्त असे झाले आहे.